नैराश्य, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, Painkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधी वाटतं की सगळंच संपलं, मनात विचारांचा गुंता, डोळ्यात पाणी आणि आत खोल कुठेतरी एक प्रश्न, हे आयुष्य खरंच जगण्यासारखं आहे का? हेच आहे नैराश्य. तसं नाव मोठं वाटतं, पण ही भावना तुझ्या माझ्यासारख्या हजारो लोकांच्या मनात दररोज डोकं वर काढते. पण ही शेवट नाही, ही सुरुवात आहे स्वतःकडे वळण्याची, स्वतःला समजून घेण्याची. नैराश्य म्हणजे फक्त दुःख नाही. नैराश्य म्हणजे फक्त रडणं, उदास वाटणं एवढंच नाही. ते कधी हसण्यामागे लपलेलं असतं, कधी शांततेत दडलेलं असतं, कधी कोणालाही न सांगता सहन केलं जातं. आणि म्हणूनच ते अधिक धोकादायक असतं, कारण आपल्यालाच कळत नाही की आपण कुठल्या अंधारात आहोत. स्वतःशी प्रामाणिकपणे वागणं सुरू कर. प्रत्येक दिवशी स्वतःला विचार, मी खरंच ठीक आहे का? माझ्या आत काय चाललंय? मला कोणाची गरज आहे का? नैराश्याचं पहिलं पाऊल म्हणजे ते नाकारणं थांबवणं. स्वतःशी प्रामाणिक हो. जर हवं असेल तर कोणाशी तरी बोल. मित्र, कुटुंब, प्रोफेशनल, कोणीही. वेदना वाटून घ्यायला लाज वाटून घेऊ नकोस. लहान पावलं, मोठा बदल. नैराश्यातून बाहेर पडायला मोठा उपाय लागतो असं नाही. कधी कधी एका दिवसाचं उद्दिष्ट ठरवणं, कधी 10 मिनिटं चालणं, कधी एखादं आवडतं गाणं ऐकणं, एवढंही पुरेसं आहे. जीवन बदलतं हळूहळू, फक्त थांबू नकोस. नैराश्य म्हणजे अंधार असला तरी आशेचा एक दिवा कायम असतो. Painkiller ह्यावर काय सांगतो माहिती? नैराश्य म्हणजे अंधार असला तरी त्यात आशेचा एक दिवा कायम असतो. तू एकटा नाहीस. तुझ्या आत खूप शक्ती आहे आणि ती शक्ती तुला या अंधारातून बाहेर घेऊन जाईल. फक्त एक पाऊल टाक. एक दिवस, एक श्वास, एक आशा, आणि बघ तुझं जीवन पुन्हा उजळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.